Hasan Mushrif यांच्यासोबत जो मैत्रीचा हात पुढे केला आणि समरजीतसिंह घाटगे आणि Hasan Mushrif हे जे कट्टर प्रतिस्पर्धी किंवा कट्टर वैरी म्हणून ओळखले जायचे ते खरं तर कागल नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलेत. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणात खळबळ माजली का तर नक्की माजली. आता या दोघांनी हा निर्णय नेमका का घेतला, त्यांची जी सूत्र आहेत ती नेमकी कशी फिरली आणि ही अनपेक्षित युती किंवा अचानक झालेली युती नेमकी कशी झाली याबाबत खरं तर या दोन्ही नेत्यांनी आज थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि समरजीतसिंह घाटगे आणि Hasan Mushrif जे कायम एकमेकांवर टीका टिप्पणी करायचे, जे कायम एकमेकांना टीकेचे धनी करायचे किंवा जे कायम एकमेकांना पाण्यात बघायचे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, पण ते नेते आज एकत्र आले होते आणि संयुक्त पत्रकार परिषद घेऊन त्यांनी खरं तर आपापली बाजू मांडलेली आहे. आता जर आपल्याला एक पार्श्वभूमी द्यायची झाली तर कागल नगर परिषदेसाठी खरं तर Hasan Mushrif आणि समरजीतसिंह घाटगे यांची युती झाल्याचं खरं तर प्रसिद्धीपत्रक आधी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्यातले बडे नेते Hasan Mushrif यांनी काढलं आणि मग त्यातून त्यांनी खरं तर युतीची घोषणा करतानाच त्यांनी काही जे नाराज झालेले घाटगे असतील, मग त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांची खरं तर माजी आमदार घाटगे आहेत त्यांची आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, याशिवाय आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची वगैरे माफी मागितली आणि एकूणच त्यांनी ही सगळी जी निर्णय प्रक्रिया आहे किंवा युतीची जी घटना घडली ती कशी अचानक घडली हे सांगितलं. दुसरीकडे समरजीतसिंह घाटगेंनी सुद्धा हेच म्हटलं, पण त्यावेळी त्यांचा रोख अत्यंत स्पष्ट होता, ते म्हणजे भावनिक आवाहनामुळे आपण मुश्रीफांशी युती केल्याचं एक त्यांचं म्हणणं होतं, जे काल त्यांनी खरं तर प्रसिद्धी पत्रकातून मांडलं होतं. पण आज दोन्ही नेते ज्यावेळी संयुक्त पत्रकार परिषद घेताना एकत्र आले त्यावेळी दोघांनी आपापली बाजू मांडताना नेमकं काय म्हटलंय तेच मी आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि दोघांची बाजू, घाटगे असतील आणि Mushrif या दोघांची बाजू समजून घेणार आहोत आणि मग त्यावर पुढे चर्चा सुद्धा करणार आहोत. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मी आधी म्हटलं तसं समरजीतसिंह घाटगे आणि Hasan Mushrif यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी पत्रकार परिषदेत खरं तर समरजीतसिंह घाटगेंनी पहिल्यांदा त्यांची बाजू मांडली. एक म्हणजे ही जी मीटिंग झाली किंवा जी युती झाली, युतीसाठी जी बैठक झाली ती वरिष्ठ पातळीवर झाली, त्यामुळे तालुक्याच्या विकासासाठी आपण एकत्र आलो असं समरजीतसिंह घाटगेंनी म्हटलंय. यावेळी त्यांनी हे सुद्धा मान्य केलं की आतापर्यंत कायम एकमेकांविरोधात प्रेस घेतली आहे, म्हणजे पत्रकार परिषदा घेतल्या, पण आता एकत्र येत आहोत, त्यामुळे कार्यकर्त्यांचं नुकसान होणार नाही याची खरं तर हमी यावेळी घाटगेंनी आपल्या कार्यकर्त्यांना दिली. याशिवाय दोघांची ताकद एकत्र करून दोन नगर परिषदेत विकास करू असं सुद्धा घाटगेंनी म्हटलंय. आता दोघांची म्हणजे कोण, तर Hasan Mushrif जे खरं तर जवळपास सहा टर्म आमदार राहिलेत आणि मंत्री राहिलेत बऱ्याच वेळा, त्यामुळे जो एक सिनियॉरिटी म्हणून त्यांना जो राज्यात आणि जिल्ह्यात मिळणारा मान आहे तो पाहता आणि त्यांच्याकडे असणारी निर्णय क्षमता पाहता त्याचा खरं तर कागलच्या विकासाला परिणाम होणार का, तर नक्की तो सकारात्मक असेल असं मान्य करायला काही हरकत नाही. पण या दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याविषयीच खरं तर कुजबूज सुरू होती आणि अखेर आज हे दोन्ही नेते उशिरा का होईना पण पत्रकार परिषदेच्या निमित्तानं एकत्र आले आणि मग त्यावेळी दोघांनी आपली भूमिका मांडली. याशिवाय घाटगेंनी असं सुद्धा म्हटलंय की आधी एकमेकांविरोधात पत्रकार परिषद घ्यायचो पण यापुढे एकमेकांविरोधात टीका टिप्पणी करणार नाही, कारण ही युती आहे ती सत्तेसाठी नाही आहे तर कागलच्या भविष्यासाठी आहे, कागलच्या विकासासाठी आहे. त्यामुळे आता संघर्ष मिटवून घेऊन अदृश्य शक्तीमुळे आम्ही एकत्र आलो आहोत. म्हणजे अदृश्य शक्ती हा शब्द किती महत्त्वाचा आहे, तर या शब्दाचा उल्लेख हा वारंवार आपण राजकीय घडामोडी जर पाहिले असतील तर मग लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, तिथे कायम हा उल्लेख झालेला आहे. त्यामुळे आता ही अदृश्य शक्ती नेमकी कोण आहे की या अदृश्य शक्तीनं खरं तर Mushrif आणि घाटगे, समरजितसिंह घाटगे जे कायम एकमेकांच्या विरोधात उभे असायचे, जे कायम एकमेकांना पाण्यात बघायचे किंवा जे कायम एकमेकांचा पराभव करण्यासाठी तुटून पडायचे, राजकीय संभाषणं किंवा भाषणं त्यांची ऐकली तर कायम टीका टिप्पणी व्हायची, पण तेच दोन कट्टर प्रतिस्पर्धी कोल्हापूरच्या राजकारणातले दोन बडे हस्ती खरं तर आज एकत्र आलेत कागल नगर परिषदेचं निमित्त असल्यामुळे. आता इथे परत मुद्दा येतो की ही युती जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोन पक्षांची झालेली युती समजायची का? तर खरं तर कालपर्यंत ज्या बातम्या येत होत्या त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं हातमिळवणी केली असं एका गटाकडून म्हटलं जात होतं, तर दुसरीकडे कोल्हापूरचे जे जिल्हाध्यक्ष आहेत व्ही बी पाटील, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी खरं तर आज याविषयी भाष्य करताना असं स्पष्ट म्हटलंय की भले निवडणुकीआधी म्हणजे विधानसभेआधी समरजितसिंह घाटगे हे विधानसभा निवडणुकीआधी जरी आमच्या पक्षात आले असले तरी विधानसभा निवडणुकीनंतर त्यांचा पक्षाशी काहीही संबंध राहिलेला नाही, त्यामुळे ते खरं तर पक्षाचे साधे सदस्य सुद्धा नाही आहेत किंवा पदाधिकारी सुद्धा नाही आहेत असं खरं तर त्या व्ही बी पाटलांचं म्हणणं होतं. आणि यावर बोलताना त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की कालची जी युती आहे ती खरं तर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि समरजितसिंह खाट समरजितसिंह घाटगे यांची भाजपत जाण्याच्या दृष्टीनं टाकलेलं एक पहिलं पाऊल म्हणजे भाजपकडून झालेली ही आघाडी असेल असा सुद्धा एक टोला लगावण्यात आला होता. पण याच बाबत खरं तर आज पत्रकारांनी ज्यावेळी समरजितसिंह घाटगेंना विचारलं त्यावेळी त्यांनी हे स्पष्ट केलंय की मी अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे, मी अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे आणि मी जे काही हे राजकीय पाऊल उचललंय याबाबत Sharad पवारांना कल्पना दिलेली आहे. त्यामुळे ही अत्यंत मोठी घडामोड घडते की ज्यावेळी खरं तर कोल्हापूर जिल्हाध्यक्ष पदावर असणाऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला याबाबतची माहिती नसते, पण राजर्षी शाहू आघाडीकडून समरजीतसिंह घाटगे जे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभेला निवडणुकीच्या रिंगणात होते मुश्रीफांविरोधात, तेच आज मुश्रीफांशी जाऊन हात मिळवणी करतात आणि याची कल्पना पवारांना असते. आता आणखी एक वेगळं वळण सांगायचं झालं तर Hasan Mushrif आणि पवारांचं नातं हे अत्यंत वेगळं आहे आणि त्यांचं अत्यंत जवळचं नातं राहिलेलं आहे, कारण जे पवारांच्या निष्ठावंतांपैकी मानले जातात त्यातले एक Hasan Mushrif मानले जायचे. पण ज्यावेळी अजित पवारांनी वेगळी वाट धरली त्यावेळी Hasan Mushrif सुद्धा अजित पवारांसोबत गेले. पण त्यानंतर सुद्धा काही असे राजकीय नेते आहेत ज्यांच्याबद्दल कधीही Sharad Pawar असतील किंवा सुप्रिया सुळे असतील जे कायम आदराने बोलतात, तर त्यापैकी एक Hasan Mushrif होते आणि त्यामुळे आता हसन मुश्रीफांसोबत घाटगेंची झालेली युती किंवा राजर्षी शाहू आघाडीची झालेली युती आता याला खरं तर मूर्त रूप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुद्धा अधिकृतरित्या दिलं जातं का, पक्ष त्यावर काय भूमिका मांडतो हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं हे आपण सांगायचं आहे. आता पुढचा मुद्दा येतो, आपण घाटगेंची बाजू समजून घेतली, आता समजून घेऊयात हसन मुश्रीफांनी आजच्या पत्रकार परिषदेत काय म्हटलं. तर Hasan Mushrif म्हणालेत की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शाहू आघाडीची जी युती झाली याबाबत खरं तर काल मी आणि समरजीत यांनी काहीशी भूमिका मांडली जी प्रसिद्धी पत्रकातून आली, जे मी आपल्याला या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. पण ही युती अचानक झाली, आम्ही त्यामुळे कार्यकर्त्यांची दिलगिरी सुद्धा व्यक्त केली असं मुश्रीफांनी म्हटलंय. म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्री पदावर असलेला माणूस सुद्धा ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ज्यावेळी स्थानिक नेतृत्वाला निर्णय घेण्याची तेवढे अधिकार दिलेले असतात आणि त्यावेळेस एखादा निर्णय घेतला जातो, पण आपला तळागाळातला कार्यकर्ता दुखावला गेलाय याची जाणीव बहुधा मुश्रीफांना झाली असेल आणि म्हणून त्यांनी कालच्या प्रसिद्धी पत्रकात खरं तर माफी किंवा दिलगिरी या शब्दांचा उल्लेख केला होता. आणि आज सुद्धा त्यावेळी ज्यावेळी त्यांना हे पत्रकारांनी विचारलं त्यावेळी सुद्धा त्यांनी हेच म्हटलं की ही सगळी जी घटना आहे ही अचानक झाली आणि त्यामुळेच आपण खरं तर कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, नाराज झालेल्यांची खरं तर माफी मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि आपण कागल तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आलो आहोत. आणि विशेष म्हणजे या युतीबाबत खरं तर वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली आहे, आता आघाडी झाली आहे, या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते जपण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला त्यांचा योग्य सन्मान राखला जाईल असं सुद्धा मुश्रीफांनी म्हटलंय. याशिवाय आम्ही युतीचेच घटक आहोत. संजय मंडलिकांनी जी भूमिका घेतली ते बहुधा या युतीमुळे ते अस्वस्थ झाले असतील, त्यामुळे ते जे काही बोलले असतील ते बोलले असतील, पण त्याकडे आता आम्ही बघणार नाही. संजय मंडलिकांचा उल्लेख करण्यामागचा म्हणजे यामागे एकच कॉन्टेक्स्ट आहे की आज सकाळी खरं तर संजय मंडलिक जे माजी खासदार राहिले आहेत त्यांनी ज्यावेळी पत्रकारांशी याविषयी संवाद साधला, एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी खरं तर घाटगे आणि मुश्रीफांची जी कागल नगर परिषदेसाठी झालेली युती आहे ती अनपेक्षित अजिबात नाहीये, तर या दोघांनी आपल्याला फसवलं असा एक आरोप केला होता किंवा त्यांनी ती खंत बोलून दाखवली होती की लोकसभेला या दोघांनी माझी फसवणूक केली आणि ह्या दोघांमध्ये खरं तर या दोघांचं असं सांगण्याचं किंवा यांच्या रूपाने खरं तर मीडियामध्ये असेल, कोल्हापूरच्या राजकारणात असेल असं बोललं जात होतं की मंडलिकांना एकटं पाडलं जातंय, पण मंडलिकांचं असं म्हणणं आहे की कागलची जनता माझ्यासोबत आहे, नेते इकडे तिकडे गेले तरी फरक पडत नाही, पण मतदार राजा जनता ही आपल्यासोबत आहे असा विश्वास खरं तर मंडलिकांनी बोलून दाखवला होता. पण याविषयी सुद्धा आज खरं तर मुश्रीफांनी जास्त बोलणं टाळलं, पण त्यांनी हे मात्र स्पष्ट केलं की मंडलिक काय बोलतात याकडे आम्ही लक्ष देणार नाही, त्यांच्यासाठी लोकसभेला आम्ही काय केलं ते आम्हालाच माहिती आहे, मतभेद हे निवडणुकीपुरते असले पाहिजेत, तेवढेच ठेवले पाहिजेत असं सुद्धा मुश्रीफांनी म्हटलंय. त्यामुळे एक प्रकारे मुश्रीफांनी पुन्हा एकदा आपली बाजू मांडतानाच खरं तर मंडलिकांचेही कान टोचलेत. आता मंडलिक हे खरं तर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. ज्यावेळी शिवसेना फुटली, ज्यावेळी शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी वेगळा गट स्थापन केला आणि मग पक्ष म्हणून त्यांना मान्यता मिळाली, त्यानंतर खरं तर संजय मंडलिकांकडे ही खासदारकी होती. पण कोल्हापूरच्या खासदारकीला आव्हान देताना शाहू महाराज ज्यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरले त्यानंतर मात्र सगळं चित्र पलटलं आणि मग गोष्टी ज्या घडल्या त्या राज्याला पण नवीन नाहीत. त्यामुळे कागल तालुक्यात सुद्धा या घडामोडी तशा नवीन नाहीयेत. आता समरजितसिंह घाटगेंकडे ज्यावेळी पुन्हा पत्रकार परिषदेत माईक आला त्यावेळी त्यांनी हे स्पष्ट केलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत जे निर्णय होते ते स्थानिक पातळीवर घ्यायचे हे आधीच ठरलं होतं. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी जे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे, ज्यांनी खरं तर आज या युतीवर भाष्य करताना असं म्हटलं की समरजितसिंह घाटगे यांचा संबंध पक्षाशी फक्त निवडणुकीपुरता होता, निवडणूक झाल्यानंतर समरजितसिंह घाटगे यांनी पक्षाशी कुठलाही संबंध ठेवला नाही आणि ते साधे पक्षाचे पदाधिकारी सुद्धा नाहीत, अशी ज्यावेळी त्यांनी टीका केली त्यावेळी घाटगेंनी मात्र आज हे स्पष्ट केलंय, आपण अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहोत आणि आपण जे काही राजकीय भूमिका घेतलेली आहे, युतीचा निर्णय घेतलेला आहे, त्याबाबत शरद पवारांना कल्पना दिल्याचा खरं तर घाटगेंचा दावा आहे. त्यांनी आज पत्रकार परिषदेत तसं म्हटलंय. त्यामुळे आता मुद्दा हाच येतो की कोल्हापूरमधले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी आता यावर काय भूमिका घेतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पुढे हसन मुश्रीफांना ज्यावेळेस विचारणा करण्यात आली पत्रकारांकडून की तुम्ही अडचणीत आलाय का, म्हणजे ज्यांच्या विरोधात आपण कायम राहिलात, म्हणजे जवळपास दहा ते बारा वर्षांचा यांचा संघर्षाचा इतिहास राहिलाय आणि या संघर्षाच्या इतिहासात खरं तर ज्यांच्याशी कायम वैरी म्हणजे वैरत्व आलंय, ज्यांच्याकडे कायम शत्रुत्वाच्या भावनेनं बघितलंय किंवा निवडणुकीत पराभव करण्याच्या भावनेने बघितलंय.
बघितलंय त्यांच्याशीच आज मैत्री करत, युती करत आपल्याला निवडणुकीला सामोरं जावं लागतंय. तर त्यावर खरं तर मुश्रीफांना अडचणीत आणणारा हा प्रश्न होता, पण यावेळी मुश्रीफांनी अत्यंत त्यांच्या संयमानं आणि जो त्यांचा राजकारणाचा अनुभव आहे त्यानुसार उत्तर दिलं की मी अजिबात अडचणीत आलेलो नाहीये. हे जे काही ही जी युती झालेली आहे ती कागल तालुक्याच्या विकासासाठी आहे, भविष्यासाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अदृश्य शक्तींमुळे एकत्र आल्याचं सुद्धा मुश्रीफांनी म्हटलंय. त्यामुळे खरं तर ज्या अदृश्य शक्तींचा उल्लेख हा आधी घाटगेंनी केला होता त्याचाच उल्लेख पुन्हा मुश्रीफांनी सुद्धा केला. त्यामुळे आता अदृश्य शक्ती नेमकी काय आहे आणि समरजितसिंह घाटगे यांच्याविषयी सुद्धा विचारणा करण्यात आली मुश्रीफांना की तुम्ही राजकारणात सिनियर आहात, तुम्ही म्हणजे एका छताखाली सगळे हे जे राजकीय द्वंद्व असणारे किंवा जो संघर्ष असणारे आहेत, मग ते घाटगे असतील, मग मंडलिक असतील, महाडिक असतील, या सगळ्यांना आपण एका छताखाली आणू इच्छिता का किंवा आणाल का, त्यासाठी प्रयत्न कराल का, त्यावर सुद्धा मुश्रीफांनी आपल्या अत्यंत खास मिश्किल शैलीत खरं तर उत्तर देताना म्हटलं की माझा तो प्रयत्न असेल, माध्यम म्हणून आपणही त्याला पाठिंबा द्यावा, पण सरकार म्हणून म्हणजे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री असल्याने ते सरकारचा एक महत्त्वाचा भाग बनतात, त्यामुळे सरकार म्हणून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू नका असं सुद्धा म्हटलंय मुश्रीफांनी आणि एक प्रकारे तो टोला लगावलाय. त्यामुळे खरं तर ज्यावेळी त्यांना हे विचारण्यात आलं की समरजितसिंह घाटगेंनी युती तर केली खरं तुमच्यासोबत, पण आता त्यांचं पुढचं भविष्य काय असेल, तर त्यावर सुद्धा मुश्रीफांनी स्पष्ट केलं की समरजितसिंह घाटगे म्हणजे जे ज्यांना राजे म्हणून कधी कधी तिथे उल्लेख केला जातो राजे म्हणून, तर त्यांचं पुढे काय होईल, म्हणजे ते आमदार होतील, खासदार होतील किंवा काय होतील त्याचा निर्णय त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील, पण आपल्या पक्षातून मात्र त्यांना एकाला आमदार करायचं आहे आणि आपला तोच फोकस असेल, आपल्याला याविषयी कल्पना नाही. त्यामुळे खरं तर ही सगळी युती जी खरं तर कोल्हापूरकरांसाठी एक प्रकारे म्हणायला गेलं तर नवीन नाही आणि म्हणायला गेलं तर अनपेक्षित आहे. एक गट असाही आहे की ज्यांना या गोष्टीत अजिबात नवल वाटत नाही, कारण राजकारणात कधी काहीही होऊ शकतं आणि त्याचमुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन नेते एकत्र आलेत, म्हणजे Hasan Mushrif आणि समरजितसिंह घाटगे. एक राजघराण्याला बिलॉंग करतात आणि एकाला खरं तर राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा आहे. एक म्हणजे पवारांच्या साथीनं आणि पवारांच्या नेतृत्वाखाली खरं तर Hasan Mushrif हे मोठे झाले, पवारांनी खरं तर त्यांना मोठं केलं असं कायम म्हटलं जातं आणि Hasan Mushrif सुद्धा त्याचं श्रेय अनेकदा आपल्या भाषणातून किंवा ज्यावेळी त्यांना याबाबत बोलायचं असतं त्यावेळी ते पवारांना देत असतात. त्यामुळे आता हे दोन नेते खरं तर या अदृश्य शक्ती म्हणजे नेमकं कोण, कारण राजकीय वर्तुळात जर सांगायचं झालं तर अदृश्य शक्ती म्हणून कधी Sharad Pawar आंचा उल्लेख केला जातो तर कधी Devendra Fadnavis आंचा उल्लेख केला जातो. त्यामुळे आता या घटनेत अदृश्य शक्ती नेमक्या कोण आहेत की ज्याच्यामुळे हे दोन नेते जे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत, ज्यांनी विधानसभेला एकमेकांविरोधात निवडणूक लढली आहे, एकाचा विजय झाला एकाचा पराजय झालाय, पण हे मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या खरं तर सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यापासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत अत्यंत महत्त्वाच्या प्रतिष्ठेच्या असतात, राजकीय वर म्हणजे राजकीय कारकिर्दीला सुरुवात करून देणारे असतात, त्यांच्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या या निवडणुकांमध्ये या दोन्ही नेत्यांनी केलेली युती यामागे नेमका अदृश्य हात कुणाचा असेल? आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. आणि या सगळ्या विश्लेषणाविषयी आपली मतं असतील तर ती सुद्धा सकाळच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.